ज्ञानगंगा अभयारण्यात बुद्ध पौर्णिमेच्या रात्री होणार प्राणी गणना. वन्यजीव विभागाने केली तयारी. पाणवठ्यावर लावले ट्रॅप कॅमेरे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी बुद्ध पौर्णिमेच्या लख्ख प्रकाशात निसर्गाच्या सानिध्यात पर्यटकांना वन्य प्राण्यांची गणना करण्यासाठी निसर्ग अनुभव हा उपक्रम बुलढाणा वन्यजीव विभागाकडून ज्ञानगंगा अभयारण्यात सोमवारी 12 मेच्या रात्री राबवण्यात येत आहे. यावेळी पर्यटकांना रात्रीच्या वेळी मचानीवर वन्यप्राणी दर्शनाचा अनुभव घेता येणार आहे. वन्यप्रेमींना निसर्ग अनुभव घेता यावा यासाठी ज्ञानगंगा अभयारण्यातील बुलढाणा आणि खामगाव या दोन्ही रेंजमध्ये 20 मचानींची व्यवस्था करण्यात आली आहे. वन्यप्राणी गणना करण्यासाठी वन अधिकारी, वनपाल, वनरक्षक, वनमजूर, निसर्गप्रेमी, पक्षीमित्र यांचा समावेश असणार आहे. वर्षभरात जंगलातील प्राण्यांच्या संख्येत झालेली वाढ, घट, एखादा नवीन प्राणी दाखल झाला आहे का आदींच्या नोंदी घेण्यासाठी वन्यजीव विभागातर्फे दरवर्षी बुद्ध पौर्णिमेच्या रात्री अभयारण्यात प्रत्यक्ष पाणवठ्याशेजारी मचानीवर बसून वन्य प्राण्यांची मोजणी केली जाते. यासाठी वन विभागाकडून पाणी उपलब्ध असलेल्या पाणवठ्यांची यादी करण्यात येते. जंगलातील पाणवठ्यानुसार त्याचे विभाग निश्चित केले जातात. प्रत्येक पाणवठ्यावर एक मचान उभारतात. एक मचानावर एक वन कर्मचारी आणि एक पर्यटक असतो. प्राण्यांच्या नकळत दुपारी 3 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजेपर्यंत सलग गणना सुरू असते. पाणवठ्यावर येणाऱ्या प्रत्येक प्राण्याचा प्रकार, नर किंवा मादी आणि वेळ याची नोंद घेतली जाते. पाणवठ्यावर वन्य प्राण्यांची पाण्यासाठी व्यवस्था तसेच जनावरांच्या हालचालीवर नजर ठेवण्यासाठी प्रत्येक पाणवठ्यावर ट्रॅप कॅमेरे देखील लावण्यात आले आहे. उद्या रात्री होणारी प्राणी गणनेसाठी वन्यजीव विभागाने पूर्ण तयारी केल्याची माहिती ज्ञानगंगा अभयारण्याचे बुलढाणा RFO Prakash Sawade आणि खामगाव RFO Dipesh Lokhande यांनी आज 11 मेला दुपारी 3 वाजता दिली आहे.